क्षेत्राशी संबंधित अनेक मुद्दे समोर येतात आणि तेव्हा हा प्रश्न पडतो की ग्रामीण भागातली जी क्रयशक्ती आहे ती वाढवण्याच्या दृष्टीनं वारंवार प्रयत्न होताना दिसतो. अभिजीत सर, तुमच्याकडे येते की ही जी ग्रामीण भागातली क्रयशक्ती वाढावी यासाठीचे प्रयत्न होताना दिसत आहेत, गेल्या अनेक काळापासून हे प्रयत्न सुरू आहेत, यावेळेला काही वेगळे प्रयत्न दिसतील का, किंबहुना जास्त प्रयत्नांची अजून गरज आहे असं वाटतंय का?
हो, नक्कीच गरज आहे. मला वाटतं संजयजींनी जो कृषी क्षेत्राबद्दल मुद्दा मांडला त्याच्याबरोबर कृषी संलग्न जे उद्योग आहेत ज्याच्यामध्ये काही विषयांची मांडणी झालेली आहे की शेतकरी हा केवळ अन्नदाता राहू नये, तो ऊर्जादाता व्हावा आणि त्यातला एक भाग हा अर्थातच सौर ऊर्जेचा आहे. पण त्याच्याबरोबर येणाऱ्या काळामध्ये जे आता फ्लेक्स इंजिन्सचा आग्रह आपलं सरकार धरत आहे की ज्याच्यामुळे आपल्याला अशा प्रकारच्या इंधनांचा वापर करणं आपल्या two wheelers, three wheelers, four व्हीलर्समध्ये शक्य व्हावं की ज्याच्यामध्ये कृषी क्षेत्रातनं जे काही निर्माण होतं आणि जे टाकाऊ असतं त्याच्यापासनं झालेलं बायो इंधन त्याच्या ब्लेंडिंगची प्रक्रिया पण आता आपण आपल्या देशामध्ये सुरू करतोय. त्याचा एक रोडमॅप हा आता घोषित झालेला आहे. पण त्याला अधिक गती कशी मिळेल आणि सी एन जीच्या स्वरूपात जसं बायो ह्याच्यामधनं मिळालेला कॉम्प्रेस गॅस त्याचा वापर कसा अधिक वाढेल, ह्याच्यामधनं शेतकऱ्याला इतर अन्न उत्पन्नाची साधनं निर्माण होणं हे तेवढंच आवश्यक आहे. पायाभूत साधनं सुधारतायत त्याच्यामुळे जो ॲक्सेस आहे सहजतेने कोणापर्यंतही आपला माल पोचवणं हे सुलभ झालेलं आहे. पण त्याच्याबरोबर ही इतर उत्पन्नाची साधनं मिळणं हेही तेवढंच आवश्यक आहे असं मला वाटतं.